नमस्कार, मी सुमिटोमोचा प्रतिनिधी वैभव नाळे. आज आपण चास या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे. त्या शेतकऱ्यांना आपण विद्युत, कॅवेट, एटना आणि शुअरशॉट ह्या चार मॉलिक्युल वापरायला दिले होते. त्यांना काय काय रिझल्ट आला आपण शेतकऱ्याकडून ऐकू. नमस्कार, तुमचा सुरुवातीला आम्हाला परिचय द्या.
माझे नाव संतोष बबन चासकर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9766489915.
तुम्हाला आपण चार औषध वापरायला दिली होती, विद्युत, कॅवेट, एटना आणि शुअरशॉट. तुम्ही लागवडीनंतर किती दिवसांनी वापरली?
लागवडीनंतर मला वाटतं एक महिन्याच्या अंतराने आम्ही हा स्प्रे घेतलेला होता.
म्हणजे विद्युत, कॅवेट, एटनाचा लागवडीपासून 30 ते 35 दिवसांनी तुम्ही पहिल्यांदा स्प्रे घेतला.
30 ते 35 दिवसांनी. स्प्रे घेतला.
हा, आज वापरून तुम्हाला 25 दिवस झाले.
25 दिवस झाले.
तुम्ही एटना किती घेतलं होतं पंपासाठी?
एटना एक 20 लिटरच्या पंपासाठी मला वाटतं एटनाचं प्रमाण 40 ml होतं. 20 लिटर आणि विद्युतचं प्रमाण एक 20 लिटरच्या पंपासाठी 6 ml होतं. आणि केवेटचं प्रमाण टाकीसाठी 30 ग्रॅम होतं.
कॅवेट?
या प्रमाणात आम्ही आणि शुअर शॉट 5 mlनी पर टाकीला मारलेलं होतं.
आणि शुअर मग तुम्हाला वापरल्यानंतर फरक काय काय जाणवला?
फरक जाणवला मग आम्ही तुम्ही ज्यावेळेस आम्हाला सांगितलं त्यावेळेस वापरतानाच आम्ही एक त्या बाजूचा वापा सोडला होता.
म्हणजे वापरताना तुम्ही एक वापरायला न एक वापरायला वापरलं नाही आणि बाकीच्या प्लॉटला वापरलं.
एक साईडला बाकीच्या प्लॉटला वापरलं. मग आपल्याला फरक जाणवण्यासाठी एक वापा सोडला आणि बाकीच्या प्लॉटला वापरला. तर त्याच्यानंतर मला असा अनुभव आला की जो वापा आपण न वापरला होता त्याच्या एक पाती मला वाटतं ह्या विद्युतमुळं 9 ते 10 अशा प्रमाणात राहिलं.
म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही न वापरलं तिथं पातींची संख्या एकदम कमी आहे, 9 ते 10 आहे.
म्हणजे ते न वापरल्यामुळं कमी राहिली.
आणि ज्या
आणि जिकडे विद्युत वापरला आपण त्या ठिकाणी पोगर चांगला झाला. पातीची संख्या 16-17च्या रेंजमध्ये आहे. आता प्रत्यक्ष आपण याच्यातला एखादा कांदा काढून बघणार आहे, त्याची पाती मोजणार आहे.
आपण ह्या ठिकाणी एका एक वापरायला आपण विद्युत कॅवेट एटना वापरलेलं नाही आणि हे बाकीच्या प्लॉटला वापरले. दोन्हीकडे एक एक कांदा आपण घेऊ, बघू कम्पॅरिझन मध्ये. हे विद्युत वापरलेलं आहे, विद्युत, कॅवेट, एटना आणि हे काल न वापरलेलं. ह्याची पातींची संख्या मोपा, वापरलेला कांदा त्याची पातींची संख्या मोपा किती? 1 2 3
1, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17.
6 11, 17. म्हणजे आपण विद्युतचा ज्या ठिकाणी स्प्रे घेतला होता तिथं 17 पाती आहेत. त्याचा पोगर पण मोठा झाला आहे, त्याची मान आहे ती वेणीसारखी मान झालेली आहे आणि मुळ्यांची संख्या पण भरपूर आहे. आणि ज्या ठिकाणी विद्युत वापरलेलं नाही त्या ठिकाणची पातींची संख्या बघू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. ज्या ठिकाणी विद्युत वापरलेलं नाही त्या ठिकाणची पातींची संख्या 8 आहे आणि ज्या ठिकाणी विद्युत वापरले ते पातींची संख्या तिथं 17 आहे.
17 आहे.
म्हणजे जवळजवळ दुप्पटचा फरक आहे.
दुप्पटचा फरक आहे, हा.
तुम्हाला.